नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूबच्या रोजनिशी या सब्जेक्टवरती चालणाऱ्या व्हिडिओवरती आपलं स्वागत. रोजनिशी लिहितो त्याप्रमाणे रोज एक व्हिडिओ पोस्ट करायचा असं ठरवलं मी. आतापर्यंत करत आलो, पण मध्ये दोन दिवसाचा गॅप पडला. भयानक सर्दी, त्याच्यामुळे आणि बाहेर असल्यामुळे मी हा व्हिडिओ करू शकलो नाही. विषय तर होता, पण व्हिडिओ करायचं हे मिळालं नाही, वेळ मिळाला नाही. कारणही तसंच होतं की आमच्या पतपेढीचं एक सहकार शिबिर होतं आणि सहकारावरतीच व्हिडिओ करावा असं मी ठरवलं. यासाठी दोन दिवस मी या शिबिरात सामील झालो होतो, सहकार शिबिरामध्ये. याच्यामध्ये सहकारातले नवीन नवीन नियम आणि पतपेढीवरती होणारा त्याचा परिणाम आणि त्यातून काढायचा मार्ग अशा चर्चेसाठी आम्ही दरवर्षी एक शिबिर घेत असतो. मित्रांनो, ह्या वर्षी मात्र थोडा वेगळा विषय होता जो तुमच्याशी मांडावा वाटला मला सहकाराबद्दल. नवीन पिढीला सहकार म्हटलं की तिटकारा येतो, कारण सध्याचं सगळं चित्रच सहकार क्षेत्राने एकदम स्वतःबद्दल संशय निर्माण करून ठेवल्यासारखं आहे. सहकार म्हणजे भ्रष्टाचार, सहकार म्हणजे फसवाफसवी, सहकार म्हणजे गुंडागर्दी, सहकारी तत्वावर चालणारे सगळे धंदे म्हणजे फसवाफसवी किंवा चिटिंग, असं सगळं चित्र सध्या सगळीकडे निर्माण झालेलं आहे. सहकाराचे फायदे एका पिढीने घेतले. नवीन नवीन कारखाने निघाले, नवीन पतपेढ्या निघाल्या, संस्था निघाल्या, त्यातून शेतकरी म्हणा, कामगार वर्ग म्हणा, यांच्या पाठीमागे अर्थ बळ उभं राहिलं. पण काहींनी सरकारचा त्याच्यावरती ढिलं नियंत्रण पाहून गैरफायदा घेतला आणि बऱ्याचशा संस्था तोट्यात गेल्या. आणि आता संस्कार सं सरकार या संस्थांकडे संशयाने बघायला लागलं आणि नवीन पिढीसुद्धा. मित्रांनो, असं काय नाही आहे, प्रामाणिकपणे चालणाऱ्या बऱ्याचशा संस्था अजूनही आहेत, थोड्या का होईना पण आहेत, पतपेढ्या आहेत आणि त्यांना जगवण्याची आता फार नितांत आवश्यकता आहे. कारण आता जे काय स्मॉल फायनान्स कंपन्या निघाल्या आहेत, अव्वाच्या सव्वा व्याज आकारतात, पण ते नवीन पिढीच्या लक्षात येत नाही. आता वाटतं झिरो फायनान्स आहे, त्याच्यामुळे आपल्याला व्याज द्यायला लागत नाही. बँका किंवा पतपेढ्यांमध्ये जावं तर व्याज द्यावं लागतं, जामीनदार द्यावे लागतात. त्याच्यामुळे नवीन पिढी पतपेढ्यांमध्ये स्वतःची गुंतवणूक करत नाही किंवा सभासदही होत नाही, डिपॉझिटही ठेवत नाही आणि कर्जही घेत नाही. कारण पूर्वी टी व्ही, फ्रीज, मोबाईल अशा वस्तूंसाठी कर्ज घ्यायला लागायचं आणि पतपेढ्या ते सहज कर्ज दे उपलब्ध करून द्यायच्या. नंतर नंतर काही कंपन्या ह्याच्यामध्ये घुसल्या आणि त्यांनी कर्ज द्यायला लागली. या कंपन्यांची नावं मी नाही घेणार, तुम्हाला तर प्रत्यक्षात माहितीच आहे. आणि ॲमेझॉन, स्नॅपडीलसारखे वेबसाईट आल्या, ज्या की इन्स्टॉलमेंटवर तुम्हाला हवं ते द्यायला लागल्या. तुम्हाला काही जामीन बिमीन कसलं काही ठेवायची काही गरज नाही. सहज मोबाईल घेऊ शकता, टी व्ही घेऊ शकता, फ्रीज घेऊ शकता, इलेक्ट्रॉनिक गॅझेट घेऊ शकता. तुमच्या गरजा आपोआप भागतायत कुठेही मेंबर्स झाल्याशिवाय. प्रत्यक्षातली वस्तूची किंमत आणि तुम्ही भरलेले हप्ते याची शक्यतो कोण सांगड घालत नाही, तेवढी जिज्ञासाही दाखवत नाही. पण हेच जर तुम्ही पतपेढी किंवा बँकेतून पैसे घेतले, बरे व्याज भरूनसुद्धा ती वस्तू विकत घेतली आणि तिचं जर प कॉस्टिंग केलं तर तुम्हाला नेहमीच कळेल की झिरो व्याजावरती आपण घेतलेल्या वस्तू महाग पडलेल्या आहेत. हे मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगू शकतो. पण ठीक आहे, तशीच परिस्थिती निर्माण निर्माण झाली आहे. सगळं घरी मागवायचं, प्रत्यक्ष खरेदीसाठी कुठे जायचं नाही, आवडलं नाही तर परत ऑनलाईन रिटर्न करायचं आणि पैसे थोडे थोडे छोट्या अमाऊंटने जात असल्यामुळे हप्त्याने लक्षातही येत नाही की फार काही भा आर्थिक बोजा आपल्यावर पडला आहे असं. पण एक विचार करा मंडळीनो, की जर समजा तुम्हाला एखादी वस्तू विकत घ्यायची नाही आहे आणि तुम्हाला पाच हजार रुपये, दहा हजार रुपये तातडीने हवेत, मग ती बँकेत पैसे तुमच्या शिल्लक नाही आहेत आणि अशा वेळेला तुम्ही तिकीट बुक करायचं आहे, फ्लाईटचं तिकीट बुक करायचं आहे, ट्रेनचं तिकीट बुक करायचं आहे, तर एक वेळ क्रेडिट कार्ड वापरू शकता. पण तुम्ही फिरायला निघालात, पर्यटनाला निघालात, अचानक पैसे नाही आहेत आपल्याकडे आणि कॅशच हवी आहे आपल्याला हातामध्ये, अशा वेळेला तुम्ही बँकेत किंवा कुठे गेलात कोण तुम्हाला पैसे देतं? मिळू शकतात का पैसे? असा विचार करा जरा. आणि अशा गरजा निर्माण होतात आयुष्यात बऱ्याच वेळा, आणि तेव्हा मात्र आपण मग मित्राकडे माग, नातेवाईकांकडे माग असं हात पसरतो. पण अशा वेळेला तुम्ही एखाद्या बँकेत गेलात आणि दहा हजार रुपये मागितले तर कोण तुम्हाला देणार नाही. पण पतपेढीत गेलात तर तुम्हाला तातडीचे दहा वीस हजार रुपये कॅश पटकन पतपेढी देते. आणि म्हणून सर्वसामान्य मध्य मध्यमवर्गीयांसाठी पतपेढी अजूनही जिवंत राहणं आवश्यक आहे. मग ती जिवंत कशी ठेवता येईल, काय करता येईल? मार्केटिंगसाठी प्रचंड खर्च येतो. पतपेढी आजकालच्या एवढा पैसा नाही खर्च करू शकत, कारण ग्राहक वर्ग, सभासद वर्ग कमी होत चालला आहे. जे जुन्या जाणते लोक होते, वयस्कर मंडळी होती, तीच सभासद आहेत. नवीन पिढी अजिबात सभासद व्हायला मागत नाही आहे. आणि हाच आमच्यासमोर मोठा प्रश्न होता की सभासद वाढवायचे कसे? ब्रँचेस तर सोडा, असलेल्या ब्रँचमध्ये सभासद कसे वाढवायचे आणि त्याच्यासाठी काय करायचं, कसं पोचायचं त्यांच्या माध्यमापर्यंत? तर आम्हाला असं काही ठोस तोडगा तर या शिबिरामध्ये नाही मिळाला, सापडला. पण माझं तुम्हाला आव्हान आहे, जर तुम्हाला खरंच वाटतं की हा संस्था जगल्या पाहिजे, खास करून पतपेढ्या व्यापारी वर्गाच्या जिवंत आहेत, पण कामगार वर्ग आणि मध्यमवर्गीयांच्या पतपेढ्या आता बाद होण्याच्या काळात, म्हणजे बंद पडण्याच्या अवस्थेमध्ये हळूहळू येत चाललेल्या आहेत. बघा तुम्ही तुमच्या जवळपासच्या पतपेढीमध्ये सभासद होता येतं का, आणि ह्या पतपेढ्यांना जर तुम्ही जगवलं तर ह्या पतपेढी तुम्हाला मदत करतील एवढं खात्रीने सांगू शकतो. आमची ही आदर्श सेवा सहकारी नावाची पतपेढी आहे, खूप चांगली आहे, कोणताही गैरव्यवहार नाही, भ्रष्टाचार नाही, मध्यमवर्गीयांची आहे. तिथे डोंबिवलीला ब्रँच आहे, विक्रोळीला ब्रँच आहे. तुम्ही जर माझ्या परिचयातले असाल, माझ्यावर विश्वास असेल तर ह्या पतपेढीचे नक्की सभासद व्हावे असं मी तुम्हाला आवाहन करेन. बाकी लागणारी मदत मी आणि माझं संचालक मंडळ आपल्याला करेलच. आज हे तुम्हाला विनम्र आवाहन करतो मी आणि साद घालतोय. तुम्ही मला रोज ऐकून घेता याच्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. बाय.